नमस्कार. नगरपालिका नगरपंचायतचे निकाल लागलेत, त्याचे आकडे यवनात तुम्हाला सगळ्यांना कळलेले आहेत, त्यामुळे त्या आकड्याच्या मध्ये फारसा मी पडणार नाही. हा शेवटी आकडे देण्याचा प्रयत्न करीन. ते आकडे किती ऑथेंटिक, उन्नीस बीसचा फरक असलेले असतील का याबाबत चर्चा होऊ शकेल. पण या निकालाचे काही अर्थ, काही गमती मला तुम्हाला सांगायच्या. म्हणजे मी याआधी केलेलं विश्लेषण, त्याचे परिणाम आणि कोणाच्या हाती काय लागलंय, म्हणजे मी जे सांगत होतो ते खरं आहे का, हे तुमच्या लक्षात येऊन जाईल. सगळ्यात पहिल्यांदा मला तुम्हाला दोन गमती सांगायच्या, अगदी गंमतच. या निकालाचं विश्लेषण तुमच्या लक्षात येऊन जाईल. बीड लोकसभा मतदारसंघात म्हणजे या पुनर्रचनेच्या आधी एक मस्त निवड निवडणूक झाली होती, लढत झाली होती. त्यावेळेला भारतीय जनता पक्षाच्या रजनी पाटील, आता ज्या काँग्रेसमध्ये आहेत त्या, दिवंगत केशर काकू क्षीरसागर आणि जनता दलाच्याकडून मला वाटतं सुशीला मोराळे, अशी तीन महिलांची लढत झाली होती. रजनी पाटील, केशर काकू, सुशीलाताई मोराळे. प्रभावी तीनही उमेदवार महिलाच होत्या आणि मग काही पुरुष अपक्ष उमेदवार म्हणून निवडणुकीच्या रिंगणात होते. पहिल्या क्रमांकावर रजनी पाटील राहिल्या, दुसऱ्या क्रमांकावर केशर काकू राहिल्या, तिसऱ्या क्रमांकावर सुशीला मोराळे राहिल्या. आता गंमत अशी होती की आमचे एक पत्रकार मित्र आहेत, पेपर काढून फिरतात ते, त्यांचं नाव मुकुंद पाटील. त्यांचे वडील गोविंद पाटील या निवडणुकीमध्ये होते, अपक्ष म्हणून होते. आणि गोविंद पाटलांना या लोकसभा निवडणुकीत अडीच हजार मतं पडली असतील, पराभूतच झाले होते ते. पण आमचा मित्र मुकुंद पाटील सांगायचा की आमचे वडील निवडून आलेले आहेत. आम्हाला आश्चर्य वाटायचं, अडीच हजार मतावर निवडून आले, कस काय रे मुकुंद, कस काय निवडून आले? तो म्हणायचा पहिला, दुसरा, तिसरा कोण होतं? तीन बाया. बायांना पडलेली मतं किती आहेत? ती तेवढी आहेत. ती जिंकून आल्या कोण? एक बाईच. माझे वडील पुरुषातून निवडून आलेत म्हणायचा, कारण पुरुष कॅन्डिडेट्समध्ये सर्वाधिक मतं पडलेले गोविंदराव पाटील होते. आणि मुकुंद पाटील म्हणायचा माझे वडील पुरुषातून निवडून आलेले आहेत, मतं भलेही कमी पडली असतील पण पुरुषातून निवडून आलेले होते. तशी स्थिती आहे. काँग्रेस नंबर वन आहे.
होय, काँग्रेस नंबर वन आहे. काँग्रेस नंबर वन कशी आहे त्यासाठी तुम्हाला नगराध्यक्ष पदाच्या आकड्यांकडे लक्ष द्यावं लागेल. चला आकडे बघूया. एकूण दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी भाजप एकशे वीस, शिवसेना चोपन्न, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी चाळीस, म्हणजे महायुती जवळपास दोनशे चौदा जागांवर निवडून आली आहे. तर महाविकास आघाडीची स्थिती काय आहे? काँग्रेस चौतीस, शरद पवार राष्ट्रवादी सात, शिवसेना उबाठा आठ, असे एकूण एकोणपन्नास. अन्य पक्षांचा आकडा येतो पंचवीस वर, बेरीज दोनशे अठ्ठ्याऐंशी येते. इथे काँग्रेस निवडून आली आहे, काँग्रेस नंबर वन आहे. कारण निवडणुकीत भाजप विजयी झाली की विकत घेतलेली मतं, मॅनेज केलेली निवडणूक, ईव्हीएमचा विजय, चुना लगाव आयोगाचा विजय असल्या टीका करायच्या असतात. त्यामुळं भाजपच्या यशाकडं निर्भीड यश म्हणून बघायचंच नसतं, तसा प्रकार आहे हा. त्याच्यामुळं जे काही यश आहे, ज्या काही निवडणूक आहे, जिथे काही लोकशाही जिंकली आहे, त्या जागा फक्त एकोणपन्नास आहेत, फार फार तर इतरच्या पंचवीस, म्हणजे चौऱ्याहत्तर जागांवर लोकशाही जिंकली आहे आणि दोनशे चौदा जागांवर लोकशाही हरली आहे. आता चौऱ्याहत्तर जागांवर लोकशाही जिंकलेली असल्यामुळं यातला नंबर वनचा पक्ष आहे चौतीस, काँग्रेस. त्यामुळं हा विजय खरा काँग्रेसचा विजय आहे असं म्हणायला हवं. बिचाऱ्या उबाठ्यांना आठ जागांवर निव जिंकता आलंय, त्यातलाही एक नगराध्यक्ष शिंदेकडे जातोय म्हणे. काय खरं काय खोटं माहित नाही, पण काँग्रेसचं अभिनंदन, ते लोकशाही जिंकलेल्या ठिकाणी नंबर वन आहेत. लोकशाहीचा हत्या करून तर कोणीही जिंकतच की हो. ही पहिली गंमत. मी दुसरी गंमत सांगतो. महाभारतात म्हणे शूर्पणखा रामचंद्रांच्याकडे गेली होती, रामचंद्रांच्या रूपावर भाळली होती. रामाला ती म्हणाली, हे सुंदर पुरुषा, तुझ्या सौंदर्याने मी मोहित झाले आहे. माझं नाव शूर्पणखा, मी महाशक्तिशाली रावणाची बहीण आहे. तू माझ्याशी विवाह कर, आपण छान एकत्र राहू. राम म्हणाले, बाई माझी बायको आहे. ती म्हणाली, ही बायको असते का एवढी क्रश वाळलेली, काय यात राहिलंय, दे सोडून तिला आणि कर माझ्यासोबत लग्न, आणि समजा ठेवायचीच असेल तर राहील आपल्यासोबत दासी म्हणून. राम म्हणाला, नाही, आपलं काही जमणार नाही. शूर्पणखानं विचार केला, मग मी काय करू, मला तर आत्ता कामभावना फार वाढलेली आहे. तुम्ही लक्ष्मणाला विचार. आता लक्ष्मणही रामाचं रूप.
लक्ष्मणाच्याकडे गेली, म्हणाली, हे कमनीय पुरुषा, रमणीय पुरुषा, तू मला आवडलायस. लक्ष्मण म्हणाला, अगं बाई, आत्ता रामाला आवडला म्हणाली, आता लगेच मी आवडलो का? ते म्हणाले, आपल्याला काय, राम नाही तर लक्ष्मण चालतो, सुंदर पुरुष असल्याशी मतलब. लक्ष्मणानं सांगितलं, मी काय, माझं काम, मी दास त्या रामाचा, त्या सीतामातेचा, त्यांची सेवा करणं माझं काम. तू माझ्याशी लग्न करशील तर उगी त्यांची सेवा करत बसावी लागेल, तुला कुठे राणीसारखं राहता येणार आहे? दे ना सोडून माझा, तू रामालाच विचार, मी तुझी सेवा करू शकेल. मग ती रामाकडे गेली, रामाला सांगितलं, नाही रामाने सांगितलं नाही जमायचं. सीतेवर चिडली, म्हणली यही फसाद की जड है. सीतेच्या अंगावर गेली आणि लक्ष्मणानं नाक कापलं. नाक कापल्यावर ओरडत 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 ती गेली आपल्या पाहुण्या रावळ्याकडं, भावाकडं, माझं नाक कापलं, माझं नाक कापलं, माझं नाक कापलं. मग रावण चिडला, पण बाकीचे लोक म्हणले शूर्पणखा अगं जाऊ दे, राम नाही तर नाही लक्ष्मण सही म्हणाली होतीस, नाक कापलं म्हणून काय झालं, भोक तरी आहे की, त्या भोकाने घे श्वास आणि भागव आपलं काम. पण नाही ऐकलं शूर्पणखांना, नाक कापलं तरी भोक आहे ही म्हण नाही ऐकली. विजय वडेट्टीवार काँग्रेसचे नेते, आता गंमत सांगतो, यांनी या विजयानंतर एक बाईट दिला. म्हणजे चंद्रपूर जिल्ह्यातल्या एका छोट्याशा नगरपालिकेतल्या अकरा पैकी दहा जागा वडेट्टीवार यांनी जिंकल्या आणि वडेट्टीवारांनी लोकशाहीचा विजय झाल्यानंतर लोकांच्या समोर बाईट दिला. ते म्हणाले, आता आली आहे आमची बारी, विरोधकांनी करावी बाहेरच्या जिल्ह्याची वारी वगैरे वगैरे ते बोलले. ऐकायचंय, ऐका.
आज महाराष्ट्रामध्ये प्रचंड सत्ता असताना चंद्रपूरचा गड आम्ही राखला, कार्यकर्त्यांच्या भरोशावर राखला, एकीचे सगळी प्रदर्शन सगळ्यांनी केला. इसका मतलब यही है, चंद्रपुर में जंगल का जिला, टाइगर का जिला, टाइगर अभी जिंदा है.
भाऊ, पाच आमदार आहे जिल्ह्यामध्ये, तरीही अ, अशी स्थिती झाली भाजपची, काय याच्याबद्दल काय सांगाल?
पाच पे अकेला भारी. अभी आता यांनी करावी जिल्ह्याच्या बाहेरची वारी.
हे वडेट्टीवारांचं हे वाक्य ऐकल्यानंतर आम्हाला शूर्पणखेच्या कथेची आठवण झाली. नाक कापलं तरी भोक आहे म्हणून त्यानं श्वास घेण्याची तयारी दाखवणं. राम नाही तर नाही लक्ष्मणही चालतो, बाकी गेला बाजार कोणताही पुरुष मिळाला तर चालतो, असा प्रकार वडेट्टीवारांचा. दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी चौतीस ठिकाणी यांना नगराध्यक्ष करता आलेला आहे.
वाट लागून चालली आहे काँग्रेसची. त्या लातूर जिल्ह्यात लातूरचे मालक करून ठेवलेल्या अमित विलासराव देशमुखांनी काय पक्षाची वाट लावून टाकली आहे. निलंगा, औसा, अहमदपूर, उदगीर, रेणापूर या पाचही ठिकाणी काँग्रेसला आपला नगराध्यक्ष निवडता आला नाही. अमित देशमुख, धीरज देशमुख, त्यांचे पंटर हे सगळे प्रयत्न करत होते. अहो, मनासारख्या जागा सुद्धा जिंकता आल्या नाहीत, कुठेच नाही. या स्थितीमध्ये अशा अनेक नेत्यांचा पराभव होत चाललाय, अनेक नेत्यांचा काँग्रेसच्या. बाळासाहेब थोरातांचा एक अपवाद सोडला तर. पण नाक कापलं तरी भोक आहे म्हणून आपलंच घोडं रेटण्याची ही सवय फार वाईट असते हो, फार वाईट असते. म्हणजे मला आकडे अजून दाखवायचे आहेत तुम्हाला, हे आकडे करणं आवश्यक आहे. जरा नगरसेवक पदाची संख्या काय आपण नीट बघून घेऊ. भाजपने एकशे वीस नगराध्यक्ष पदाच्या जागा जिंकल्यात, तर नगरसेवक पदावर आत्ताच्या आकडेवारीनुसार तीन हजार तीनशे अठरा नगरसेवक भाजपचे महाराष्ट्रात निवडून आलेले आहेत. म्हणजे मी हा व्हिडिओ शूट करेपर्यंतचा आकडा, यात अधिक वाढ होऊ शकते. शिवसेना या पक्षाने जवळपास चोपन्न नगराध्यक्ष पदाच्या जागा जिंकलेल्या आहेत, तर सहाशे पंचवीस इतके नगरसेवक निवडून आलेले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या चाळीस नगराध्यक्षांच्या सोबत दोनशे एकसष्ट नगरसेवक जिंकलेले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची म्हणजे अजित पवारांची एक खासियत सांगू, अजित पवारांनी बारामती नगर परिषद जिंकली बरं का, माहीत राहावं. शरद पवारांच्या पक्षाला, सुप्रिया सुळेंच्या पक्षाला, रोहित पवारांच्या पक्षाला, युगेंद्र पवारांच्या पक्षाला जे जमलं नाही ना ते अजित पवारांनी करून दाखवलंय. चौतीस जागा नगराध्यक्षाच्या जिंकणाऱ्या काँग्रेसला एकशे सत्तावीस नगरसेवक जिंकता आलेत. तर राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाला नगराध्यक्षपदाचा सत्ता गाठताना एकशे एक्कावन्न नगरसेवक राज्यात मिळालेत. शिवसेनेच्या आठ पैकी चारशे एकवीस, इथे मात्र शिवसेना नंबर एक वर आहे हा, म्हणजे इथे विजय शिवसेनेचा, कारण एवढ्याच जागांवर लोकशाहीचा विजय झालाय. बाकी तर चोरून घेतलेले आकडे आहेत ते, वोट चोरी, ईव्हीएम चोरी, संविधान से खिलवाड, असल्या सगळ्या गोष्टींनी तो विजय मिळालेला आहे. आणि इतरही जणांच्याकडं पंचवीस नगराध्यक्षांच्या जागेसहित एकशे सव्वीस नगरसेवक निवडून आलेले आहेत. मनसेनी यात काही ठिकाणी आपले नगरसेवक निवडून आणलेत हा.
सावधान, वाघ एकटा टायगर आता जागा होतोय. हा, सोपं नाही एकटा टायगर असणं. राज ठाकरेंनी एकशे सव्वीस पैकी पाच पंचवीस माहित नाही मला किती आहेत ते, पण असले पाहिजेत, असले पाहिजेत. आता या निवडणुकांचा साधारण महाराष्ट्रातल्या दीड कोटी मतदारांचा, साधारण दीड कोटी, हा म्हणजे इकडे तिकडे आकडे अजून होऊ शकतात. तुम्हाला आकडाच पाहिजे असेल तर मी सांगतो सुद्धा, कारण नगरपालिकांच्या मध्ये साडेतीन कोटी आपल्याकडे होते तर एक पॉईंट सत्तेचाळीस कोटी इतके नगरपालिकांच्या मध्ये मतदार होते. तर या महाराष्ट्रातल्या जवळपास दीड कोटी मतदारांनी दिलेला हा निकाल आहे, दीड कोटी. आता कुणाला किती मतं पडली कोणत्या पक्षाला हे सुद्धा मी तुम्हाला सविस्तरपणे सांगणार आहे. आता तुम्हाला एका गमतीवर आणतो, अजून तिसऱ्या गमतीवर आणतो. तुम्हाला आठवत आहे नगरपालिकेच्या निवडणुकांचा प्रचार संपल्याबरोबर एक मुद्दा मी व्हिडिओ करून मांडला होता आणि तो मुद्दा होता विरोधकांना बुचकळ्यात कसं काढाय टाकायचं, संभ्रमात कसं ठेवायचं, थोडक्यात येड्यात कसं काढायचं, याचं उत्तम कौशल्य भाजपच्या नेत्यांना अवगत झालेलं आहे. आणि आम्ही तेच सांगत होतो, या येड्यांना कळत नव्हतं त्याला कोण काय करणार. येड्यात काढायची गरज नसते, माणसं येडी असतात, फक्त जगाला सांगायचं असतं हे पागलच आहे म्हणून, त्या कॅटेगरीतलं आहे. मी सांगत होतो बाबानो, शिंदे, अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांच्यातली नगरपालिकेच्या निवडणुकीतली लढाई ही लुटुपुटूची आहे, खोट्टी खोट्टी आहे. तुम्हाला C H U T Y T A T म्हणजे चुत्यात काढणारी आहे. मी सांगत होतो, कळलं नाही, कळलं नाही तर बसा भोगत. तुम्हाला उदाहरण म्हणून सांगतो हा, उदाहरण म्हणून त्या मालवणमध्ये नितेश राणेंना धक्का अशी बातमी मीडियानं चालवली. बरं, ते मंत्री राणेंना धक्का बसला, निवडून आलं कोण? निलेश राणे. जे दोन बोक्यांनी चोरीला लोण्याचा गोळा आणि माकड बसलं वाटायला, हे थोडा खाल्ला ते थोडा खाल्ला, असं करत करत दोन्ही गोळे संपून गेले आणि माकडं बसली आपलं आपल्याला लोणी मिळेल, आपल्याला लोणी मिळेल. भाजप नावाच्या लोणी वाटप करणाऱ्या माकडाने आपल्या मित्रांच्या सोबत खोटं खोटं भांडण करून लोणी गट्टम करून टाकलाय. मालवणमध्ये नितेश नाही, निलेश राणेंच्या हाती सत्ता केली. औषात म्हणले अभिमन्यू पवारांना धक्का, अभिमन्यू आणि अजित पवारांचा पक्ष यांच्यात खोट्ट खोट्ट भांडण पेटलं आणि अजित पवार आणि अभिमन्यू अजित पवार आणि अभिमन्यू पवार यांच्या पक्षांनी औसा वाटून घेतला. काय शिल्लक ठेवलं नाही काही. बिचारी काँग्रेस एवढंसं तोंड करून बसली. उदगीरात यांनी जुळवून घेतलं, काँग्रेसच्या वाट्याला तुकडा सुद्धा मिळाला नाही. म्हणजे ज्या पानात लोणी घालून आणलं होतं ते नुसतंच पान लोण्याच्या वासासहित हुंगण्यापलीकडं काँग्रेसच्या वाट्याला काही आलं नाही. लोणी होतं, लोणी होतं, लोणी होतं असं करण्याची वेळ आणलेली आहे. तुम्ही जिथे कुठे अजित पवार, भाजप किंवा शिंदे यांच्यात वाद होते याच्या बातम्या वाचल्या असतील, मीडियानं लावल्या असतील, त्याच्यातली निकाल जरा तपासून बघा. एक तर महायुतीतल्या कोणत्या तरी पक्षालाच त्या जागा मिळाल्यात, म्हणजे यांना नोवेअर केलंय. निवडणूक कशी लढायची असते ना हे यांच्याकडून शिकावं. या महाविकास आघाडीवाल्यांना निवडणूकच लढता येत नाही आणि निघालेत ओरडायला, आमचा हान, आमचा तोन, आमचं तेन, काय वोट चोरीन, असं चालत नसतं. नाहीतर शेवटून पहिला आल्याचा आनंद व्यक्त करावा लागतो. तसा शेवटून पहिला आल्याचा आनंद उबाठा व्यक्त करतोय, तर हरलेल्यात पहिला आल्याचा आनंद काँग्रेस व्यक्त करतोय. बाकी निकालाचा अन्वयार्थ कसे लावायचे तुम्ही लावा, माझ्या पद्धतीनं मला जे वाटलंय ते तुम्हाला सांगितलंय. नमस्कार.
स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News.